Solapur शहरातील जुनी विडी घरकुल येथे राष्ट्रवादी VJNT sale शहराध्यक्ष रुपेशकुमार भोसले यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशाने विविध समाजोपयोगी कार्यक्रम घेतले आहेत. जुना विडी घरकुल येथे पक्षाच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त आरोग्य शिबीर, 3 महिने घरोघरी जाऊन BP sugar तपासणी व तसेच घरकुलमधील ज्येष्ठ नागरिकांच्या दीर्घायुष्यासाठी त्यांचे आरोग्य उत्तम राहावे यासाठी त्यांना शुभेच्छा देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी शहराध्यक्ष संतोष पवार यांनी या कार्यक्रमाचे व रुपेशकुमार भोसले यांच्या कार्याचे कौतुक केले.
हेच त्यांचं उद्देश असतं. डॉक्टर म्हणून सांगितल्याप्रमाणेच रुपेश प्रत्येक समाजातील सर्व थराच्या लोकांना रुग्णसेवा पुरवण्यासाठी रात्रंदिवस तो वेळ दिलेला असतो. त्याच्या कुटुंबाचा देखील वेळ त्यांनी लोकांच्या सेवेमध्ये दिलेला आहे. अशा या दोन्ही कर्तृत्ववान कार्यकर्त्याचा आम्हाला अभिमान वाटतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी निश्चितच येणाऱ्या काळामध्ये रुपेश कुमार भोसलेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील. आपण सर्व तुमच्या सर्वांचे शुभेच्छा आणि आशीर्वाद रुपेश कुमार भोसलेच्या पाठीशी राहावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. माझ्या दोन शब्द संपवतो. धन्यवाद. धन्यवाद.
डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल यांनी माझ्याकडे आलेले गरीब रुग्ण मी रुपेशकुमार भोसले यांच्याकडे पाठवून सिव्हिलला योग्य उपचार मिळवून देण्यासाठी त्यांना सांगतो अशा शब्दात त्यांच्या कार्याचे यावेळी कौतुक केले. यावेळी या कार्यक्रमाला डॉक्टर जेवरे, दत्त बडगंची, किरण माशाळकर, प्रकाश जाधव, सोमनाथ शिंदे, शरगुण माने, प्रकाश मोठे, दिलीप शिंदे, दया पाचंगे, कृष्णहरी सामल, अंबादास भोसले, घरकुल परिसरातील नागरिक व माता भगिनी यांची यावेळी मोठी उपस्थिती होती. या शिबिरात 167 रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला.